आणि हे
Hey everyone, welcome and welcome back to my channel. जर तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर हाय, माझं नाव आहे पायल. तर आज आम्ही निघालो आहे जीवदानीला जायला. सो हा व्ह्यू आम्ही नंतर घेतला पण अगोदर टाकला आहे. सो अशा प्रकारे आम्ही ट्रॅव्हल केलं.
तर जीवदानीला जाण्यासाठी दोन रस्ते आहेत. हा पाच पायरी रस्ता आहे आणि तो मेन रस्ता आहे. सो दोन्ही रस्त्याने तुम्ही जाऊ शकता. तर अशा प्रकारे आम्ही सुरुवात केली आहे चढायला. तर हे खूप डोंगरावर आहे आणि इथे बाराशे तेराशे पायऱ्या आहेत I think so. तर ह्याची आपण पूर्ण माहिती काढून मग मी तुम्हाला सांगेल नक्की किती पायऱ्या आहेत.
आणि वरती चढताना इतका सुंदर व्ह्यू आपल्याला दिसतो, बघायला मिळतो, खालचा वरचा, खूप छान वाटतं एकदम.
पण एक रस्ता आहे जो डायरेक्ट आहे. आम्ही पाच पाच पायरी म्हणून तिकडनं एंटर केलं आणि दुसरा मेन पण रस्ता आहे तिकडे बाजूलाच रोपवे पण आहे. आता आम्हाला तो दिसलाच नाही, त्यामुळे मग आम्ही चालत आलो. तसंही चालतच येणार होतो. सो आलोय, खूप दम लागलाय, बट it's fine.
तर मी इकडनं बॅकचा व्ह्यू पण तुम्हाला दाखवला. इतका सुंदर आहे, खूप सुंदर व्ह्यू आहे, एकदम भारी वाटत होतं. आणि वातावरण पण थंड होतं ना, म्हणजे ऊन नव्हतं. आम्ही दुपारी गेलेलो तरी ऊन नव्हतं, त्यामुळे छान वाटत होतं. आणि वरती पाण्याचे वगैरे दुकानं आहेत. सो तिकडनं मग आम्ही लिंबू सरबत घेतलं आणि त्यानंतर परत चढायला सुरुवात केली. तर मज्जा पण आली, दम पण लागत होता, बट एकदम फिलिंग भारी येत होती. आणि मग अशा प्रकारे आम्ही जवळजवळ पोहोचत होतो आणि पोहोचलो.
तर अशा प्रकारचे इकडे सेक्शन्स आहेत आणि अशा लाईन लागलेल्या असतात. पण आज आमचं इतकं छान लक होतं की लाईन नव्हत्या, म्हणजे खूप कमी लाईन होती आणि आम्ही खूप सुंदर म्हणजे छान दर्शन घेऊ शकलो एकदम जवळनं. व्हिडिओज काढून नव्हते त्यामुळे आम्ही नॉर्मल नॉर्मल काढली आणि मग ठेवून दिला मोबाईल. आणि मग खाली निघताना आम्ही कैरी घेतली आणि खाली निघालो. त्यानंतर आम्ही खालनं प्रसाद पण घेतला, जो जीवदानीचा स्पेशल प्रसाद असतो तो वाला प्रसाद घेतला.
सो आम्ही दर्शन घेऊन निघालोय. आम्ही ज्या रस्त्याने गेलेलो तिकडे नऊशे पायऱ्या आहेत आणि मेन जो रस्ता आहे तिकडे तेराशे काहीतरी पायऱ्या आहेत. तर आम्ही गेलो तिथे कमी पायऱ्या होत्या. मग अशा प्रकारे आमचं खूप छान दर्शन झालं. लाईन वगैरे पण नव्हती आणि वरती गेल्यानंतर काय नाही वाटत खालती उतरायला, असं नॉर्मल वाटतं. तर आता आम्ही निघालो अर्नाळ्याला. स्टे ट्यून.
त्यानंतर तिकडनं आम्ही साक्षीला घेतलं आणि मग अर्नाळ्याला जायला निघालो. सो निघता निघता आम्ही आधी मेदूवडे खाल्ले आणि मग आम्ही अर्नाळ्याला पोहोचलो. तर आम्ही अर्नाळा बीचवर आलो. इतकं सुंदर व्ह्यू होता आणि थोडा थोडा पाऊस पण पडत होता, त्यामुळे एकदम भारी वाटत होतं. एकदम करेक्ट टाईमवर आम्ही आल्यासारखं वाटत होतं. संध्याकाळ नाही झाली, दुपारचं वातावरण आहे, तरी पण संध्याकाळ झाल्यासारखं फील येत होता. तर भारी वाटत होतं एकदम. आम्ही तिथे मस्त एन्जॉय केलं इकडे.
आणि हे
बघा, मी पैसे आले, मी एकटी हुशारी आहे.
आणि आम्ही आईस्क्रीम खाल्ली, भेळ खाल्ली आणि मग निघालो घरी जायला. तर अशा प्रकारे आपण व्हिडिओला एंड करतोय.
बाय the way, video आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉन पण नक्की प्रेस करा. Thank you so much for watching. Bye bye.